Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
माढा लोकसभा मतदारसंघात यंदा जोरदार चुरस पाहायला मिळण्याचं चित्र दिसतंय. भाजपने रणजित निंबाळकरांना पुन्हा एकदा तिकीट दिल्यानंतर आता मोहिते पाटील गट नाराज आहे. त्यावरून माढ्यामध्ये जोरदार राडाही झाल्याचं पाहायला मिळालं. निंबाळकरांना तिकीट मिळाल्यानंतर आता मोहिते पाटील गट काय करणार असा प्रश्न विचारला जात होता. आता त्याचं उत्तरही समोर आलंय. धैर्यशील मोहिते पाटलांनी करमाळ्यापासून त्यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटाचा पक्ष ठरला नसला तरी ते निवडणूक लढवणार हे मात्र स्पष्ट झालंय. भाजपने माढ्यासाठी जाहीर केलेल्या उमेदवारीच्या घोषणेला मागे घेऊन त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी याबाबत अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. दरम्यान अजित पवार गटाचे नेते रामराजे निंबाळकर यांनीही रणजित निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. त्यामुळे त्यांच्या मदतीने माढ्यामध्ये मोहिते पाटील बंडखोरी करणार की माघार घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विजयसिंह मोहिते पाटील गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना माढ्यातून लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू होते. पण भाजपने पुन्हा एकदा रणजित निंबाळकरांच्या पारड्यात आपलं वजन टाकलं आणि त्यांच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर मोहिते पाटील गट नाराज झाला. ही नाराजी दूर करण्यासाठी गेलेल्या भाजपच्या गिरीश महाजनांना त्याचा प्रत्यय आला आणि कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.